आपण निलंगा तालुक्यातील शेडोळ या गावामध्ये आलोय. आपण जनतेच्या मनात काय अ, हे पाहतोय. प्रत्येक गावामध्ये जाऊन आपण सध्याची परिस्थिती अ, येथील नागरिकांना विचारतोय. इथे काही अ, ज्येष्ठ नागरिक बसलेले आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत की सध्या अ, शेडोळमध्ये काय परिस्थिती चालू आहे. अ, नाव काय मामा तुमचं?
रावसाहेब पांडुरंग
जोरात बोला.
रावसाहेब पांडुरंग धुमाळ.
बर, काय करता? म्हणजे निवांतच असते?
शेती. हां.
मग काय मोदीनं काय केलंय का नाही?
भरपूर केले, अजून काय करायचं?
का केलंय?
काय गॅस दिले, संडास बाथरूम दिले, पगारी दिले, अजून काय राहिले?
हम्म.
अजून भरपूर देऊ लागले.
लोक म्हणलेत मोदी जातीवाद करते म्हणले.
म्हणतात म्हणतात का म्हणणारे म्हणत असतात, त्याला काही वाईट वाटत असेल ते म्हणत असतात.
बर.
नापनाप चांगलं आहे.
चांगला आहे. अं, पगारी वगैरे चालू आहेत शेतकऱ्याच्या?
हां, चालू आहे. चालू आहे.
शेताला काही अं, म्हणजे शेतीमालाला भाव वगैरे?
आता भाव तर होईल, आज ना उद्या भाव होईल का त्यांचं. हं.
तुम्हाला काय वाटतंय, मोदीनं काम चांगलं केलंय का?
चांगले केले काम.
चांगलं केलं. मतदान कुणाला मग?
मुद्दा त्याची गुप्ती.
बरं, काम चांगलं केलंय मोदीनं आणि मतदान गुपित.
मग होईल असं उघड चांगलं.
अं, काय वाटतंय मामा, का- काय परिस्थिती आहे सध्याची?
चांगले रोड नव्हता आमच्या गावाला, रोड केले. शिंदेची मोदी साहेबांचा पगार आहे, चार चार महिना पगार मिळते, शौचालय मिळाले, गॅस मिळाला, समजे सुविधा होले.
हा. हा. मग काँग्रेस का बीजेपी?
B J P.
BJP का बरं?
कारण मोदीने चांगलं काम केलेलं आहे की.
का का चांगलं काम केले मोदी?
रोड केलं, गॅस दिलं, ज्याला सहा सहा हजार पगार दिला वर्षाला, शिंदे स- सहा सहा हजार दिलेला आहे. पुन्हा त्यातून एक रुपयामध्ये विमा भरलेला आहे. आणि का करायचं राहिले? आणि मतदान अं, मोदीलाच करायचं.
राशन फ्री आहे.
काँग्रेसवाले म्हणलेले तर संविधान वाचवायचं म्हणलेले तर मोदी संविधान बदलणार आहे म्हणलेले.
नाही नाही नाही. नाही नाही, उभं काय म्हणतात ते.
ते टीका करायचं म्हणजे काय बी बोलते माणूस.
हम्म, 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 हम्म.
हं?
उभं टीका
मोदीसारखा माणूस आतापर्यंत पंतप्रधानच झालेला नाही.
का कुठले काम चांगले वाटले मोदीचे?
सारेच कामं चांगले, काय रोडचे काम केले.
समजेच कामं चांगले आहेत. हा, संपूर्ण कामं चांगली आहेत.
सात वर्षाच्या पगार
हम्म.
आणि एकतर आमच्या गावाला रोड नव्हता, रोड झाला.
हम्म.
गल्लोगल्लीने रस्ते चालू आहेत.
हम्म.
झाला. आमचा सरपंचानं पूर्ण गावाला सत्तर हिरी दिला.
हम्म.
विहिरीचं पेमेंट वेळेवर मिळालंय.
हम्म.
आणि मोदी बंगाळा कशानं?
हम्म.
मोदी संपूर्ण चांगला आहे.
हम्म.
आम्ही मोदीलाच मतदान करणार.
हम्म. काही लोक म्हणलेले आहेत मोदी जाते.
ते म्हणणारे ते विरोधी म्हणत असतील, पण आमच्या वरलाकाल्या वस्तीवर महा मारुतीच्या मंदिरापाशी काम झालं.
हम्म. हम्म.
गावात पूर्ण काम आहे.
हम्म.
कुणाचं देखील अडचण, लाईट चालू आहे आमच्या येळवर.
मोदीमुळे झालं काय सगळे काम?
हो, मोदीमुळे झाले.
मोदीमुळे झाले. मोदीमुळे बी आणि आमच्या सरपंचामुळे बी झाले.
हम्म, हम्म, हम्म.
हा, वरून त्याने देऊ लागले म्हणून आमचा सरपंच काम करायला गावात.
बर.
पूर्ण गावात काहीच अडचण पडायली.
बर. काय मामा, काय नाव तुमचं?
किशन यशवंतराव धुमाळ.
हम्म, काय म्हणता, काय परिस्थिती आहे?
काय परिस्थिती, मोठमोठे प्रश्न का मोदी काढलेले, भांडणे मिटवलेले, बांसवाड मिटवलं, याचं काश्मीरचा प्रश्न तीनशे सत्तर धारा का किती अं, सुखी खावलेत लोक.
हम्म, हम्म,
हां, त्याला राम मंदिरचं पाचशे वर्षाचं अं, कसलं भांडणं मिटवलं.
हम्म,
हं, कोणता पंतप्रधान करू आहे?
हम्म,
मग
त्याने बी पुरून ठेवली काँग्रेसवाल्यानं, हर गोष्टीत बी पुरून ठेवल्या.
हम्म,
जातीवाद मा त्यांनीच केले, मतदानापायी राज्य करण्यापायी त्यानंच सारं केलं. तर आता अजून दुसरं बोलले त्याला ना कापलं तर भोगायत म्हणतात ते सारे.
पी एम योजना लागू केलं. हा,
हम्म,
पप्पू आहे की पप्पू, आणि तर घराशाही चालवा म्हणतात.
हम्म, हम्म.
हम्म.
मोदी घरांशाही करत नाही का?
घरातली त्याला काय मागा ना मोरी बिचाऱ्याला, सारे जनता तिचे लेकर आहेत, भारत देशातच आहे.
हम्म, हम्म.
हम्म, काय त्याला. हम्म?
काय मामा, काय नाव तुमचं?
बबलवान मारुती हजारे.
काय पगारी वगैरे आहेत का नाही तुम्हाला?
काय पगारी आहे, साठ वर्षात पगार चालू आहे.
हा, कोण केलं मग हे सगळं?
सगळे मोदीने केलं.
मोदीनेच केलंय. मोदीला मतदान का मग आता राहुल गांधीला मतदान?
मोदीला मतदान
काँग्रेस का बीजेपी?
बीजेपी.
बीजेपी. बर, काय परिस्थिती गावची, बरं आहे का?
हा, चांगला आहे, काही नाही.
हा, व्यवस्थित चाललंय. काय मोदीला का मग काँग्रेसला, कसं आहे? मोदीलाच करायचे आहे. बरं बरं बरं.
वरून सरकार देऊ नाही आणि अहो हे ग- गावाला दोन मजले ग्रामपंचायत देखील सरपंचानं आमच्या नवीन केला तयार.
हम्म.
हे रोड ह्या कडेचं त्या कल्ला तयार झाला. गावाला पहिले यायला येत नव्हतं काही नाही, आमच्या सरपंचानं काम चालू केलं आहे.
हम्म.
म्हणजे वरून आमचाच हे आमदार असल्यामुळं सरपंचानं ही संपूर्ण कामं गावाला तयार केली.
किती टक्के मतदान होते गावाचं?
गावाचं ऐंशी नव्वद टक्के होते कमळालाच.
मग आता यावेळेस कमळाला कमळाला
आता कमळालाच होते, कमळाला.
कमळाला स्वतः एक सुटी एक सुटी कार्यक्रम आहे. पार दिल्लीपासून ग्रामपंचायतपर्यंत भाजप आहे.
नव्वद टक्के साहेब कमळाला मतदान होते, नव्वद टक्के.
आमचं शेड्यूल आमचं शेड्यूल सुकलाम सजलाम माझंच पुतणे आहे, त्याला असं हलू देत नाही मी.
आणि पूर्ण सरपंचाच्या मागे राहणार.
हा, कामाला.
काय वाटतंय, बरं आहे का? चांगली परिस्थिती आहे, कामं झाले तर समाधानी आहो.
नाही नाही, चांगले समाज.
आपण पाहिलं की या गावामध्ये आल्याच्या नंतर अ, मोदीजींनी जे अ, कामं आतापर्यंत राबवले त्याच्यावरती लोक समाधानी आहेत आणि लोकांचं म्हणणं आहे की ऐंशी टक्के लोकांचं मतदान हे भारतीय जनता पार्टीलाच मिळणार आहे.
आणखी नाही, नव्वद टक्के.